आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
वृत्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारावर गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण. पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने यांना मारहाण. किरण ताजने यांना अपोलो रुग्णालयात दाखल. मंत्री छगन भुजबळांनी घेतली जखमींची भेट. मंत्री गिरीश महाजन आज रात्री घेणार भेट. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वरमध्ये आज शनिवार दिनांक वीस रोजी एक धक्कादायक प्रकार घडला असून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना काही गुंडांनी बेदम मारहाण केली आहे. या हल्ल्यात तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी झाले असून सध्या त्र्यंबकेश्वरच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना स्वामी समर्थ केंद्राजवळील कमानी परिसरात घडली. इथं गाड्यांच्या प्रवेशासाठी पावती घेणाऱ्या काही व्यक्तींनी पत्रकारांवर अचानक हल्ला केला. पत्रकार वार्तांकनासाठी त्र्यंबकेश्वरला गेले असता संबंधित गुंडाकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. हल्ल्यात तीन ते चार पत्रकार जखमी झाले असून त्यांना तात्काळ त्र्यंबकेश्वरच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. प्राथमिक माहितीनुसार एक पत्रकार गंभीर अवस्थेत असून त्याला पुढील उपचारासाठी नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. घटनेनंतर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी भेट देत तपास सुरू करत आरोपींना ताब्यात घेण्याची कारवाई सुरू केली आहे. मात्र या प्रकरणात पोलिसांकडून काय कठोर कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाचा पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त केला जात असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये. दरम्यान राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणाचा निषेध नोंदवलाय. तर नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी पोहोचत जखमी पत्रकाराच्या तब्येतीची विचारपूस केली. दोषींवर कडक कारवाई करण्याच्या सूचना छगन भुजबळ यांनी दिल्यात. तसेच जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे देखील आज रात्री नाशिकमध्ये दाखल होणार असून जखमी पत्रकारांची ते भेट घेणार आहेत.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथे पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.